जाऊयात, Nilesh Rane बोलत आहेत.
मतदारसंघाच्या, माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे आभार मानतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मला इकडे त्यांनी संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो. पण अजून भरपूर काम करायचं आहे. आमदारकीमध्ये भारावून न जाता जी माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्यासाठी जे काय करणं भाग आहे ते Nilesh Rane सगळं करणार, एवढं आपल्याला या निमित्ताने मी सांगतो.
अ, सर, अ, कुडाळ मालवणमधील अनेक प्रश्न आहेत. दहा वर्ष वैभव नाईक होते. नेमके आता तुम्ही कोणते प्रश्न घेऊन सभागृहात येणार आहात?
<clears throat> बघा, मागच्या दहा वर्षामध्ये मतदारसंघाला ओसाड पाडण्याचं काम मागच्या आमदारांनी केलं, पण माझ्या मला त्यांच्यावर टीका करायची नाही. माझ्यावर जबाबदारी मोठी आहे. एकविसाव्या शतकातला मतदारसंघ हा जगाला दाखवण्यासाठी मला काम करायचं आहे. लोकांनी मला मॅन्डेट दिलेला आहे, मी माझं विजन मांडलेलं आहे आणि जो माझा विजन डॉक्युमेंट आहे त्यानुसारच मी शंभर टक्के काम करायचा प्रयत्न करीन.
सर, दोन सख्खे भाऊ कोकणातून, तुम्ही नितेश राणे असतील, उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, कोकणातून दोन सख्खे म्हणजे दोन दोन सख्खे भाऊ विधान भवनात आलेले आहेत.
हिंदीत विचार. चार.
काय पहिली भावना आहे राणे कुटुंबातून दोन सख्खे भाऊ विधान भवनात?
आता ते जनतेने पाठवलेले दोन दोन सख्खे भाऊ, अजून किती भाऊ आहेत मला माहीत नाही, हे मला माहीत.
हा, मुंबईत पण
कोकणामधूनच कोकणामधूनच राणे बंधू आहेत आणि सामंत बंधू आहेत. विशेषतः चर्चेत असलेले चेहरे.
बघा, मी तुम्हाला मी तुम्हाला रेकॉर्डसाठी सांगतो, पंच्याऐंशी पासून राणे कुटुंब राजकारणात आहे. जवळपास एकोणचाळीस वर्ष झाली निवडणूक प्रक्रियेमध्ये राणे कुटुंब आहे. म्हणून आता दोन्ही भाऊ आले, आता दोन्ही भाऊ काय करू शकतात महाराष्ट्रासाठी ही दाखवण्याची वेळ आहे.
अ, सर, आपण अ, त- तळ कोकणात जर बघितलं असाल तर तळ कोकणापासून रत्नागिरी अ, महायुतीला भरघोस यश मिळालं. फक्त एकच जागा उद्धव ठाकरेंची निवडून आलेली आहे. तळ कोकणात तिन्ही जागा महायुतीच्या आलेल्या आहेत, एक भाजप, दोन शिवसेना.
मी मागच्या वेळेसही सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा कोकणातून साफ झालेला आहे. त्यांना आता कोकणामध्ये जागा नाही, स्थान नाही. चाळीस वर्ष कोकणाला ज्या पक्षाने मूर्ख बनवलं, लोकांनी त्यांना जागा दाखवली आहे. मी लोकसभेलाही म्हटलं होतं की फक्त कोकणी माणसाला भावनिक करून जर तुम्ही मतं घेत असाल आणि ओसाड जर ठेवत असाल कोकणी माणसाला, कोकणातल्या जमिनीला, तर कधी ना कधी कोकणातली जनता ही तुमच्यावर वचपा काढणार आणि तो वचपा काढलेला आहे आणि कोकणामधून उद्धव ठाकरेच्या पक्षाला हद्दपार केलेला आहे.
सर, पश्चिम विराट पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत.
निलेश हिंदी में.
विशेषतः सोयाबीन आणि कापसाच्या भावावरून सुद्धा शेतकरी संघर्ष करताना पाहायला मिळतात. कोकणातली काय परिस्थिती आहे या संदर्भात?
<clears throat> बघा, सगळा आढावा मी घेतल्यानंतर मी विधिमंडळात ठेवणार आहे. पहिलं आमदार म्हणून शपथ घेऊ दे आणि त्याच्यानंतर जे प्रश्न महत्त्वाचे आहेत, महाराष्ट्राच्या हिताचे आहेत, ते सगळं मांडायचा मी प्रयत्न करणार.
मुंबई महायुतीचं सरकार आलंय, मात्र अ, विरोधक अजूनही ईव्हीएम वरती पकडून आहेत.
निलेश जी, हिंदी में, निलेश जी, हिंदी में.
मारकडवाडीमध्ये आता राहुल गांधी पण येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. बॅलेट पेपरवर निवडणुकींची मागणी पुढे येते.
कुठल्या वाडीत येतो राहुल गांधी?
मारकडवाडी,
सोलापूर जिल्हा.
हा, तर काय करणार राहुल गांधी? इ- राहुल गांधी येऊन करणार काय? करणार काय?
तर या सगळ्या घडामोडी.